नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया एक किलो उडीद डाळीचे पापड. हे पहा, अगदी विकतच्या पापडासारखे पापड आपले झालेले आहेत. फार छान पापड होतात आणि वेळ न घालवता आपण साहित्य आणि कृती पाहूया. इथं अर्धा किलो मूग डाळ घेतली आपण, अर्धा किलो उडीद डाळ घेतलेली आहे. अर्धा किलो जर तुम्हाला फक्त उडीद डाळीचे करायचे असतील तर तुम्ही फक्त उडीद डाळीचेही हे पापड करू शकता, पण मूग डाळ आणि उडीद डाळीचे पापड कुरकुरीत आणि खूप छान होतात. आता डाळीला जे धूळ असते किंवा डाळीवरती जे पावडर वगैरे लावलेली असते, तर ही मी एका सुती कपड्यामध्ये ह्या डाळी घेतल्या आणि स्वच्छ पुसून घेतल्या. आणि हे पहा, गिरणीतून दळून आणल्यात मी. एकदम बारीक असं पीठ आपल्याला दळून आणायचं आहे, एकदम मऊ पीठ दळायचं आहे, पीठ जाडसर ठेवायचं नाही. आणि पापडासाठी लागणारे मसाले पहा, वीस ग्रॅम पापडखार आहे, दहा ग्रॅम मीठ आहे, पाच ग्रॅम हिंग आहे, पाच ग्रॅम जिरं आहे आणि पंधरा ग्रॅम मिरी आहे. तर इथं पहा, वीस ग्रॅम मी पापडखार घेतला आहे तर दहाच ग्रॅम मी मीठ घेतलेलं आहे, कारण पापडखार खूप खारट असतो आणि पापडखाराचं जर वीस ग्रॅम आपल्याला प्रमाण असेल आणि त्याच्यावरती वीस ग्रॅम मीठ घातलं तर पापड नक्कीच खारट होतात. म्हणून मिठाचं प्रमाण कधीही पापडखाराच्या अर्ध घ्या. आता इथं आपण हे मिरीदाणे आहेत हे कुटून घेऊया आणि खलबत्त्यामध्ये कुटायचे आहेत आपल्याला. मिक्सरला कुटले तर फार पावडर होईल, म्हणून खलबत्त्यामध्ये असे जाडसर कुटून घ्यायचे आहेत, जास्तीही जाड ठेवायचे नाही आहेत आपल्याला. जिरं आणि मिरीदाणे मी एकत्र कुटलेले आहेत, हे पहा. आणि जास्ती मिरं जर जाडसर राहिलं तर पापड आपले फाटतात, मग मिरं आहे हे मिडियम ठेवायचं. एक वाटी आपण पातेल्यामध्ये पाणी घेऊया. गॅस चालू केलेला आहे मी, गॅस एकदम मंद गॅसवरती हे पाणी थोडंसं गरम होऊन द्यायचं आणि त्याच्यामध्ये आपल्याला मसाले घ्यायचे. आता आपण मिरी टाकलेली आहे पाण्यामध्ये, मिरं आणि जिऱ्याची पावडर, हिंग, पापडखार आणि मीठ घेतलेलं आहे. हे पहा, आणि छान हे व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं आहे आपल्याला, उकळी येऊन द्यायची नाही या पाण्याला. गरम पाण्यामध्ये फक्त आपल्याला मसाले टाकायचे आणि पातेलं खाली उतरून घ्यायचे. हे पहा, आता पातेलं खाली उतरून घेऊया आपण आणि हे पूर्णपणे मिश्रण थंड होऊन द्यायचं आणि मग आपल्याला पीठ मळायचं आहे. गरम हे जे मिश्रण आपण गरम आहे तर गरम पाण्यामध्ये पीठ मळू नका, एकदम पूर्णपणे थंड होऊ द्या आणि थंड झाल्यानंतरच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचे. छान खुसखुशीत कुरकुरीत पापड होतात, अशा प्रकारे करून पहा. फक्त मिठाचं प्रमाण पापडखाराच्या अर्ध ठेवा. वीस ग्रॅम पापडखार असेल तर दहाच ग्रॅम मीठ घ्या, जास्ती घेऊ नका.
आता आपण पीठ मळायला घेऊया. आपलं पाणी बऱ्याच बऱ्यापैकी थंड झालेलं आहे आणि हे पीठ मळून घेऊया. गिरणीतून आणल्यानंतरही आपल्याला पिठाला चाळणीने चाळून घ्यायचं. जर वरती काय जाडसर राहिलं असेल तर ते निघतं. आणि हे पीठ मी चाळून घेतलेलं आहे. व्हिडिओ जास्ती मोठा होईल म्हणून मी काही काही गोष्टी दाखवलेल्या नाही आहेत याच्यामध्ये. हे पहा, छान असं थंड झालेलं आहे पाणी आपलं, मसाल्याचं पाणी. आणि हे पाणी घेऊन थोडं थोडं असं करून आपल्याला पीठ मळून घ्यायचे. मग घेताना जेव्हा आपण हे मसाल्याला पाणी घेतो तेव्हा घेतानाच थोडंसं घ्या. जर पाण्याचं प्रमाण जास्ती झालं तर पीठ पातळ होईल. आणि जर तुम्हाला पाण्यामध्ये पीठ मळायचं नसेल तर तुम्ही सगळे मसाले पिठामध्ये मिक्स करा सगळे आणि मगच पीठ मळून घ्या. आणि पापडाला कधी गरम पाणी वापरायचं नाही. पापडाचं पीठ जेव्हा आपण मळतो तेव्हा गरम किंवा कोमट पाणी नाही, थंड पाण्यामध्येच पापडाचं पीठ कधी पण मळायचं आपल्याला. हे पहा, आता हे जे मसाल्याचं पाणी आहे ते थोडं थोडं घेत मी पीठ मळून घेते. हे पहा, संपूर्ण मसाले आपल्याला जे मीठ आहे, पापडखार आहे ते पूर्णपणे विरघळवून घ्यायचं पाण्यामध्ये आणि मगच पीठ आपल्याला मळायचं. आणि हे पापडाचं पीठ जे आहे हे घट्ट मळून ठेवा. आता उन्हाळा आहे त्याच्यामुळे काय होतं, पीठ मळून आपण चार ते पाच तासासाठी मुरण्यासाठी ठेवतो आणि मग काय होतं, त्या पिठाला जे पापडखार आणि मीठ आहे त्याचं पाणी सुटतं आणि ते पीठ पातळ होतं. तर पीठ आपल्याला पातळ होऊन द्यायचं नाही. दोन चमचे आपण तेल घेऊया आणि हे छान असं पीठ घट्टसर आपल्याला मळायचं आहे. आता याच्यामध्ये लागेल तसं थोडं थोडं पाणी घेत मी पीठ मळणार आहे. जसं आपल्याला लागेल तसं थोडं थोडं पाणी घेत आपण हे पीठ मळून घ्यायचं आहे. हे पहा, आता मी काय केलं, जे पातेलं होतं माझं मसाल्याचं त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घेतलं आणि ते पाणी कपामध्ये घेऊन आपण हे पीठ पीठ मळून घेतोय. आणि हे पहा, अशा प्रकारे आपलं पीठ मळून झालेलं आहे. भांड्याला थोडंसं साईडला लागलंय ते चमच्याच्या साहाय्याने मी काढून घेते. सुंदर पापड होतात, घरच्या घरी पापड होतात आणि कुरकुरीत आणि खूप छान पापड होतात ह्या पिठाचे. करून पहा. मूग डाळ जर तुम्हाला घालायची नसेल तर फक्त उडीद डाळीचेही पापड होऊ शकतात, मिक्स डाळींचेही पापड होऊ शकतात. उडीद डाळीमध्ये मूग डाळ घ्या, चण्याची डाळ घ्या. आणि हे पहा, आता मी एका भांड्यामध्ये पीठ काढून घेतलंय आणि झाकून मी हे पीठ चार ते पाच तासासाठी साईडला ठेवणार आहे. हे पहा, घट्ट असं पीठ मी मळलेलं आहे, कारण उन्हाळा मी आधीच सांगते उन्हाळा आहे आणि आपल्या जे पापडखार मीठ आहे त्याला पाणी सुटतं आणि हे पीठ पातळ होतं, म्हणून मळतानाच एकदम घट्ट पीठ मळायचं आणि झाकून ठेवूया एक तीन ते चार तासासाठी आपल्याला. आता सकाळचे नऊ वाजता पीठ मळलेलं आहे आणि हे जे पापड आहेत हे मी संध्याकाळी चार साडेचारला करायला घेतलेले आहेत. हे पहा, बरोबर चार ते पाच तास झालेले आहेत.
आणि अशा प्रकारे पीठ झालेलं आहे. आता हे पीठ चिकट असतं, थोडंसं हाताला आपण तेल लावून घ्यायचं आणि मगच हे पीठ एकसारखं करून घ्यायचं आहे आपल्याला, कारण जर हाताला तेल नाही लावलं तर पूर्ण हाताला पीठ चिकटतं. थोडंसं तेल लावायचं आणि तेल लावून असे एक दोन एक दोन गोळे करायचे आपल्याला. आणि छान असं खलबत्त्याच्या साह्याने, बत्ता जो असतो आपल्या त्या बत्त्याच्या साह्याने चेचून घ्यायचं, किंवा तुमच्याकडे पाटा वरवंट्याचा जर वरवंटा असेल तर त्याने असं हे पीठ हे पहा चेचून घ्यायचं. आणि जेव्हा हे पीठ अशा प्रकारे आपण छान असं तिंबून घेतो तेव्हा एकसारखं पीठ होतं आपलं आणि पापडही खूप छान येतात. हे पहा, आणि त्या बत्त्यालाही थोडंसं तेल लावायचं, नाहीतर मग ते पीठ जे आहे उडदाचं पीठ ते चिकटतं. थोडंसं बत्त्याला आपल्या तेल लावायचं किंवा वरवंट्याला तेल लावायचं आणि मग आणि हे पहा अशी पीठ चेचून घेतल्यानंतर आपल्या पिठाची जी तार आहे ती अशी तार नि व्हायला पाहिजे आणि तेव्हाच आपले पापड छान होतात. आता आपण ही अशी एक वळी करून घेऊया पिठाची आणि आता आपल्याला पेढे करून घ्यायचेत. हे पहा असे पापड लाटायचेत आपल्याला, तर पापडासाठी हे पेढे करून घ्यायचेत. हे पहा एकसारख्या हे करून घ्यायचं आहे आपल्याला, एकसारख्या मापाचे घ्यायचेत. आता तुम्ही जर एकटे असाल तर तुम्हाला होतील तेवढंच पीठ तुम्ही घ्या आणि त्याच्या ह्या पेढे करून घ्या आणि जसं तुम्हाला जमेल तसे तुम्ही पापड लाटा. अगदी एक रात्रभर जरी पीठ राहिलं तर ते पीठ दुसऱ्या दिवशी तुम्ही वापरू शकता, काही प्रॉब्लेम होत नाही. पण दोन तीन दिवस पीठ ठेवू नका, एका रात्रीपुरतं झाकून ठेवा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही अर्धे पापड आज लाटा, अर्धे पापड दुसऱ्या दिवशी लाटा. एकटे असाल तर तुम्ही असं करा, अर्ध्या अर्ध्या पिठाचे पापड लाटून घ्या. हे पहा छान असा पातळ पापड आपला लाटला गेलेला आहे. आणि पापड लाटण्याचं जे आपली बेलणी असतात ती बेलणी वेगळी असतात. हे बेलन जे आहे हे पापड लाटायचं आहे. हे पहा ह्याला अशा शिरा आहेत ह्या बेलण्याला आणि छान त्या बेलण्याने पापड लाटले जातात. दाखवते मी लाटून तुम्हाला. आणि जेवढा पापड आपण पातळ लाटू तेवढा चवीला खुसखुशीत कुरकुरीत पापड होतो. आणि मिरी दाणे जे आपण कुटून घेतले ते छान असे कुटले गेलेले आहेत, कुठेही पापड आपला फाटत नाहीये. हे पहा जाड जर मिरी दाणे राहिले तर पापड फाटले जातात, त्याच्यामुळे हा पहा किती पातळ छान असा पापड आपला येतोय. आणि असं वाटलं तुम्हाला की खाली चिकटतोय पापड तर तुम्ही पिठी वापरू शकता. त्या पिठामधले पीठ पिठी थोडीशी आपल्याला बाजूला ठेवायची. जेव्हा आपण पीठ मळतो पापडाचं, मी विसरले सांगायला, तेव्हा पिठी थोडी बाजूला ठेवायची आणि पापड चिकटत असतील तर पीठ लावायचं. आणि अशा प्रकारे अर्ध्या पिठाचे पापड मी लाटून घेतलेले आहेत. मोजून अगदी बरोबर पन्नास पापड आपले झालेले आहेत. याचा अर्थ एक किलो पिठामध्ये शंभर पापड आरामशीर होऊ शकतात. हे पहा, थोडीशी संध्याकाळची वेळ आहे, साडेसहा सात वाजलेले आहेत, त्याच्यामुळे एवढा व्हिडिओ क्लिअर आलेला नाही आहे. पण छान असे पापड आणि आपले पापड एक दोन दिवस छान असे मी पंख्याखाली वाळवले आणि आपले पापड तयार आहेत. हे पहा, पन्नास पापड मोजून लहान मोठ्या साईजने पन्नास पापड झालेले आहेत आपले. आणि अगदी छान पापड पांढरा शुभ्र आपला तेलामध्ये उठतो आहे. हे पहा, पापडखाराचं प्रमाण जास्ती झालं तरीही पापड लाल होतात, त्याच्यामुळे एका किलोला वीस ग्रॅम पापडखार भरपूर होतो, त्याच्यापेक्षा जास्ती घालू नका, नाहीतर पापड लाल भडक होतील. तर हे पहा, मी पुन्हा तळून दाखवते तुम्हाला. अगदी विकतचे आपण पापड खातो त्या अगदी त्याच पापडासारखे आपलेही पापड झालेले आहेत आणि घरच्या घरी कमी खर्चामध्ये आणि छान असे पापड झालेले आहेत आपले. हे पहा, आणि अशा प्रकारे पापड करून पहा मंडळी, अप्रतिम पापड होतात, चवीलाही छान होतात. आणि मी जसं प्रमाण सांगितलं तसं एका किलोला प्रमाण घ्या पापडाचं. छान सुंदर आपले पापड झालेले आहेत. थोडंसं तुम्हाला पीठ वाटलं पापडावरती तर पुसून घ्या पापड आणि मग एखाद्या डब्यामध्ये स्टोअर करून ठेवा. आणि अशा प्रकारे ही रेसिपी करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.